तर मित्रांनो, ही आहे घोरपड. तुम्ही सगळ्यांनी ओळखलीच असेल.
जा बाळा. जा जा, तू मुक्त आहे आता तुझ्या निसर्गात, जा.
तर मित्रांनो, मी रेस्क्यू केली आहे घोरपड. इंग्लिशमध्ये याला मॉनिटर लिझार्ड नावाने ओळखलं जातं, तर हिंदीमध्ये विष खोपडा नावाने ओळखलं जातं. आणि बरेच जणांना असं वाटतं की या घोरपडीमध्ये किंवा ही घोरपड विषारी असते. तर मित्रांनो, सर्वप्रथम घोरपड ही बिनविषारी असते. पण हो, जर चुकून तिने चावा घेतला तर हिच्या तोंडामध्ये जी लाळ आहे त्याच्यामध्ये खूप सारे बॅक्टेरिया असतात. तर आणि याबद्दल एक अंधश्रद्धा पण आहे मित्रांनो, खूप मोठी अंधश्रद्धा आहे. ती म्हणजे अशी की घोरपड खाल्ल्याने किंवा हिच्या तेलापासून संधिवात जातो, कंबरदुखी, गुडघेदुखी या प्रकारचे रोग जातात, असं आपल्या समाजामध्ये एक अंधश्रद्धा पांगली गेलेली आहे. तर असं काही होत नाही मित्रांनो. आणि ही जी शेपटी आहे, म्हणतात ना की घोरपड शेपटी मारते, हिला जर भीती जाणवली तर ही स्वतःच्या सुरक्षेसाठी ही जी तिची शेपटी आहे ही मारण्याचा प्रयत्न करते.
घोरपडे.
ती तिच्या सुरक्षेसाठी. निसर्गाने प्रत्येक प्राण्याला एक देण दिली. जसे आपण माणूस आहे, आपल्याला आपले हातपाय दिले, तसं त्यांना ही शेपटी दिलेली आहे. आणि हिचं जे खाद्य आहे ते जे पाली असतात, सरडे असतात, सापसुरळ्या असतात किंवा पक्षी अंडे, पक्ष्यांची पिल्ले अंडे जे असतात ते खाद्य ही खात असते. तर आता आपण हिला निसर्गामध्ये मुक्त करणार आहे. एकदा तुम्ही पाहून घ्या कशी आहे. चांगली मोठी साईज आहे. डोळे बघा कसे गोल गोल आणि नख्या नख्या खूप जोरदार आहेत, कारण दगडांमध्ये जास्त करून राहते आणि त्याच्यामध्ये हिला योग्य पद्धतीने ग्रीप भेटली जाते. त्यासाठी निसर्गाने तिला असे मोठे मोठे नखे दिले ते. हे बघा. तर आता आपण हिला मुक्त करणार आहे. खूपच सुंदर. विच वेगवेगळ्या अंधश्रद्धेपोटी या मुक्या जीवाचे शिकार केली जाते मित्रांनो, याची हत्या केली जाते. आणि जर तुम्ही या मुक्या जीवाला म्हणजेच घोरपडीला डांबून ठेवण्याचा प्रयत्न केला, तिला मारण्याचा प्रयत्न केला किंवा विक्रीचा प्रयत्न केला तर हा कायद्याने खूप मोठा गुन्हा आहे. त्यासाठी तुम्हाला दंड होऊ शकतो किंवा त्या गुन्ह्यावर जो काही अपराध आहे त्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागू शकते. तर आपण हिला आता मुक्त करूयात.
जा बाळा. जा जा, तू मुक्त आहे आता तुझ्या निसर्गात, जा.